बऱ्याचदा समाजामध्ये उजव्या सोंडेचा गणपती, डाव्या सोंडेचा गणपती अशी काही एक प्रचलित कथनं असतात. म्हणजे तो नवसाला पावतो, पावत नाही, त्याची कृपादृष्टी होते, नाही होत, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
लक्षात घ्या, सोंड कुठे ठेवायची हा गणपतीचा प्रश्न आहे, आपला नाही, हे मी नेहमी सांगत असतो. सोंड डावीकडे का असते? तर डाव्या हातात मोदक असतो. तुम्ही बघितलं असेल गणपतीची मूर्ती, डाव्या हातात मोदक असतो आणि उजवा हात आशीर्वाद देतो, म्हणून सोंड डावीकडे असते, लाडवाकडे असते, मोदकाकडे असते. डाव्या हातात जी प्रसाद ठेवलेला आहे त्याच्याकडे सोंड असते. तेव्हा देव हा कडक नसतोच, माणसं कडक असतात, माणसं एकमेकाला त्रास देत असतात. देव कधीही त्रास देत नाही, तो नेहमी क्षमाशील असतो. चूक झाली असेल तरी तो क्षमा करणार असतो, तो प्रसन्न असतो. म्हणून देवाची निर्भय होऊन पूजा करा हे मला मुद्दाम सांगायचं आहे. आणि पृथ्वी तत्वाची ती पूजा आहे, धान्य निर्माण झालेलं आहे भाद्रपद महिन्यामध्ये, यासाठी ती पूजा आहे. हे त्याच्या मागचं तत्व समजून घ्या. त्यामुळे उजव्या सोंडेचा गणपती हा चांगला की वाईट, वाईट नाहीच, चांगलाच सगळा, हे महत्वाचं आहे त्याच्यामध्ये.